नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. एक ब्रेकिंग बातमी आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांच्या संदर्भातली बातमी आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर हे महायुतीमध्ये पुन्हा एकदा डेरेदाखल सामील झालेले आहेत. अशा प्रकारची बातमी या ठिकाणी नुकतीच आली आहे. गेल्या 2 आठवडाभरापासून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार राहील या संदर्भात जोरदार बातम्या येत होत्या. यामध्ये भारतीय जनता पक्षाने विद्यमान माढा मतदारसंघातील खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी माढ्यामधून नेमकी जागा कोणाला जाणार आणि उमेदवार कोण असणार याबाबत मोठ्या प्रमाणात तर्कवितर्क सुरू केले जात होते. अशातच राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर हे सुरुवातीला या महायुतीबद्दल नाराज होते, कारण 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांना लोकसभेची जागा दिली नव्हती आणि विधानसभेलाही त्यांच्या जागा या भाजपने काढून घेतलेल्या होत्या. त्यामुळे रासपचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर हे नाराज होते आणि सुरुवातीच्या काळात त्यांनी महाराष्ट्रातील सर्व 48 जागा लढवणार, त्याचबरोबर आपण स्वतः परभणी आणि माढा या 2 जागा लढवणार असं त्यांनी सुरुवातीपासून ठाम भूमिका घेतली होती. महादेव जानकर यांना संपूर्ण राज्यभरात मानणारा मोठ्या प्रमाणात वर्ग आहे, विशेषतः ते धनगर समाजातून येतात, त्यामुळं धनगर समाजही मोठ्या प्रमाणात त्यांना मानतो. अशी परिस्थिती असताना त्यांनी ही भूमिका घेतली होती. यानंतर जशी जशी प्रक्रिया पुढे जाईल तशी तशी ते महायुतीवरती कोणत्याही प्रकारचा दाद देत नसल्यामुळे ते नाराज होते. परिणामी महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी त्यांची नाराजी हेरली आणि त्यामधून महादेव जानकरांना आपल्याकडे खेचण्याचा सुरुवातीला त्यांनी प्रयत्न केला. माध्यमामधून त्यांनी जर महादेव जानकर आमच्याबरोबर आले तर त्यांना निश्चितच माढ्याची जागा देण्यात येईल असं त्यांनी सुतोवाच दिल्यानंतर या ठिकाणी दोघांचं अंतर जवळजवळ चाललं आणि महादेव जानकर हे महाविकास आघाडीच्या वाटेवर होते. महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांच्या शरद पवार यांनी त्यांच्या बैठकाही झाल्या. महाविकास आघाडीच्या माध्यमातून माढ्याची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी त्यांच्या वाट्याला जे येणार होत्या 10 जागा त्यामधून एक जागा माढ्याची ही महादेव जानकर यांना द्यायचं निश्चित केलं होतं. त्याचवेळी महादेव जानकर हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही संपर्कात होते, त्यांच्याही बैठका होत होत्या आणि वारंवार गिरीश महाजन असतील मंत्री किंवा मंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील हे वारंवार सांगत होते की महादेव जानकर हे आमच्याबरोबर राहतील, हे कुठेही जाणार नाहीत. यामुळे दोन्हीही आघाड्यांना महादेव जानकरांनी या ठिकाणी संबंध ठेवले होते. अखेरपर्यंत दोघांबरोबर संबंध ठेवले आणि महादेव जानकर यांच्याबाबत जर विचार केला तर त्यांना मानणारा वर्ग जास्त आहे, त्यांच्या मताची टक्केवारी ही महाराष्ट्रामध्ये चांगली आहे. त्यांच्या जाण्यामुळे महायुतीला फटका बसण्याची मोठ्या प्रमाणात शक्यता होती. हे ओळखून महायुतीचे जे नेते आहेत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत गांभीर्याने विचार केला असावा आणि अखेरात पुन्हा एकदा महादेव जानकर हे महायुतीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. आता महत्वाचा प्रश्न असा उरला आहे की महादेव जानकर यांनी सुरुवातीला महायुतीकडे 2 जागांची मागणी केली होती. त्यांनी जर आम्हाला परभणी आणि माढा या 2 जागा आम्हाला दिल्या तर राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुती बरोबर जाईल असं या ठिकाणी सांगितलं होतं. तर दुसऱ्या प्रकारे महाविकास आघाडीला त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला जर 3 जागा तुम्ही दिल्या तर आम्ही तुमच्या बरोबर येईन. यामध्ये त्यांनी माढा, परभणी या 2 जागा, त्याचबरोबर सांगली या जागेची त्यांनी महाविकास आघाडीकडे मागणी केली होती. अखेरपर्यंत अगदी कालपर्यंत पवार साहेबांबरोबर बैठक होऊनही त्यांनी माढा ही जागा त्यांची फायनल झाली होती. माढ्यामध्ये त्यांनी जनसंपर्कही वाढवला होता, त्यांचं ठिकठिकाणी स्वागतही केलं होतं. मात्र आज पुन्हा एकदा ट्विस्ट निर्माण झालेला आहे या निवडणुकीच्या अनुषंगानं. अगदी दिल्लीमधून ही सूत्र हललेली असावीत अशी या ठिकाणी समजतंय की महादेव जानकरांना आता नेमका कोणता मतदारसंघ दिला जातोय महायुतीच्या माध्यमातून, माढा दिला जातोय का परभणी दिली जाते याकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र महायुतीच्या माध्यमातून नुकतीच पत्रकार परिषद मुंबई या ठिकाणी झाली आणि महादेव जानकर यांनी त्या ठिकाणी आता आपण महायुती बरोबर होतो, आता आपण पुन्हा एकदा महायुती बरोबर जाणार असल्याचंही त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेले आहे. आता लवकरच आगामी आजच महायुतीच्या माध्यमातून जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री असतील अजित पवार असतील, यांचं जागा वाटप निश्चित होणार आहे. 20 जागांचं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जाहीर झाले आहेत, उर्वरित जागा वाटप होईल आणि 1-2 दिवसामध्ये महाराष्ट्रातील ज्या 48 जागांचं चित्र स्पष्ट होईल आणि जे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेवराव जानकर यांना नेमकी कुठली जागा दिली जाईल हे निश्चितपणानं स्पष्ट होणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. पुन्हा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
पण नाही करायचं. मी.